मंडळी, कशा आहेत सगळे? सोलफुल कुकिंग चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी बनवले ही surmai thali बनवलेली आहे. इथे भाकरी आहे, surmai आहे, surmai fry केलेली आहे, अंडा घेतलेला आहे, सुरमई कढी आहे, ही मी मातीच्या भांड्यात बनवलेली आहे. आणि इथे कोळंबी रस्सा आहे, कोळंबी मसाला, हा पण मी मातीच्या भांड्यामध्ये बनवलेला आहे. खूप छान असं मस्तपैकी ताट झालेलं आहे. चला तर रेसिपी स्टार्ट करूया. रेसिपी जर थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सुरमईची कढी बनवण्यासाठी इथे मी ना सुरमईची काय केलंय माहितीये, डोकी घेतली आहे, शेपटी घेतली आहे बघा, आणि त्याची आणि थोडेसे छोटे छोटे तुकडे होते ते घेतले, त्याला मीठ लावून ठेवलेलं आहे. आणि इथे मी घेतलेलं आहे मिरच्या घेतलेल्या आहेत, 8 ते 10 मिरच्या घेतलेल्या आहेत, 1 चमचा धने घेतलाय आणि ही तिरफाळं टाकले. तिरफाळांनी कशी एक मस्त एक चव येते, अशी तिरफाळ असतात, त्यांनी एक चव येते छान. त्याच्यानंतर मी थोडंसं खोबरं घेतलंय, अर्धी वाटी एवढं, अर्धी वाटी खोबरं आणि 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या घेतल्यात आणि कांदा घेतलाय, एकदम छोटा कांदा, त्याच्यातला अर्धा कांदा घेतलाय. कांदा यामध्ये जास्त जात नाही, जास्त टाकायचा नसतो कांदा. तर आता हे ना हे सगळं वाटण आहे ना मी वाटून घेते. मिरच्या पहिला घेणार, एकदम गंधासारख्या एकदम वाटून घेणार आणि त्याच्यानंतर हे त्यामध्ये खोबरं टाकणार, लसूण टाकणार, कांदा टाकणार आणि सगळं वाटून घेते. मग आपण फोडणीला देऊया. तोपर्यंत जे माशाला मीठ लागलेलं ते छानपैकी मुरणार आहे ते. इथे मी मस्तपैकी मातीच्या भांड्यामध्ये करणार आहे. हे बघा सुरमई कढी छानपैकी एकदम स्लो फ्लेमवरती ठेवायचं आहे मातीचं भांडं, फास्ट फ्लेम करून ठेवायचं नाही अजिबात. तेल घातलेलं आहे मी थोडंसं, 1 ते 1.5 टेबलस्पून एवढं. आणि आता मी थोडीशी लसूण घालणार आहे आणि कांदा थोडासा फोडणीला काय काय जण घालतात, काही जण नाही घालत, घातला तरी चालतो, नाही घातला तरी चालेल. कांदा चांगला, कांदा आणि थोडंसं लसूण, जास्त लसूण नाही घेतलेली, 4 ते 5 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या, थोडासा कांदा. हे बघा चांगलं अगदी छान असं लाल झालेलं आहे. आता हे आपण वाटण टाकूया त्यामध्ये आणि एकदम फ्लेम ना स्लो ठेवायची आहे, फास्ट करून ठेवायची नाहीये. यामध्ये आता मी चवीनुसार मीठ टाकणार आहे आणि कोकम टाकणार आहे. आणि एक उकळी आली की त्यानंतर मासे धुवून टाकणार आहे त्यामध्ये. मिक्सर ना मी मिक्सरचं भांडं धुवून घेतलेलं आहे, ते पाणी टाकते त्यामध्ये. आता ही कोकमं आहेत, 7 ते 8 कोकमं, त्यानंतर चवीनुसार मीठ. चांगली एक उकळी यायला द्यायची आहे.
आलेली आहे मस्तपैकी. आता ही मासे आहेत ना ते मी टाकते आणि 5 ते 10 मिनिटांसाठी चांगले शिजवून घेणार आहे. हे मी आता एकदा परत धुवून घेतलेले आहेत, कारण मीठ लावलेलं होतं ना, ते धुवून घेतलेले आहेत मी. आता हे मी शिजवून घेणार आहे मंदच गॅसवरती 10 मिनिटं व्यवस्थित. आता यामध्ये काही टाकणार नाहीये. इथे surmai thali बनवण्यासाठी मी ते मस्तपैकी हे बघा एकदम फ्रेश surmai आणलेली आहे, छान आहे मस्त एकदम. त्याच्यासाठी आता त्याला आपण मीठ लावून ठेवणार आहोत. मी मीठ घेतलेलं आहे चवीनुसार. त्याच्यानंतर मालवणी मसाला आहे आणि थोडं लाल तिखट आहे, काश्मीरी रेड चिली पावडर आणि थोडीशी हळद आहे. मालवणी मसाला आहे 1 टेबलस्पून एवढा, थोडासा अर्धा टेबलस्पून एवढा काश्मीरी रेड चिली पावडर आणि थोडीशी हळद. त्याच्यानंतर आलं लसूणची पेस्ट आहे. आलं लसूण मिरची पण तुम्ही टाकू शकता, पण ऑलरेडी मी याच्यामध्ये मालवणी मसाला टाकते म्हणून नाही हे केलंय. तर इथे 1 टेबलस्पून, 1 ते 1.5 टेबलस्पून एवढं आलं लसूण पेस्ट आहे, छान एक चव येते मस्त. आणि आगूळ आहे 2 टेबलस्पून एवढं. हे सगळं मिक्स करायचंय आणि लावून ठेवायचंय त्याला. हे मी मिक्स करते यामध्ये. आणि अर्धा तास तरी मुरत ठेवायला पाहिजे व्यवस्थित. ते हात मी स्वच्छ धुतलेले आहेत. हे सगळं आता मिक्स करून घ्यायचंय आणि असं लावून घ्यायचंय त्याला ही पेस्ट. तुम्ही जेवढा जास्त टाइम ठेवाल तेवढं ते माशामध्ये ना चांगलं मुरतं. आपण जे हे मसाले वगैरे टाकलेले आहे, आलं लसूण पेस्ट वगैरे, हे सगळं हे असं लावून घ्यायचंय. लावून घेते मी हे सगळं आणि अर्धा तास ठेवून देणार आहे साईडला, अर्धा ते पाऊण तास. आणि मी surmai ह्याची जी डोकी होती आणि शेपटी वगैरे त्याचं मी साल करणार आहे. हे असं अलटू पलटू करून लावून घ्यायचंय व्यवस्थित. तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, रवा घेतलेला आहे आणि ह्या मालवणी मच्छी मसाला घेतलेला आहे. मिक्स करते आणि लावून घेते सुरमईला आणि surmai fry करून घेऊया. अर्धा तास होऊन गेलाय. छानपैकी असं मिक्स करायचंय. अर्धी वाटी एवढं घेतलंय तांदळाचं पीठ आणि तेवढंच मी घेतलं. हे तुम्हाला जसं हवं ना तसं तुम्ही घेऊ शकता. आता हे मी असं लावून घेते आणि फ्राय करून घेणार आहे छान असे मस्त. तवा मी तापत ठेवलेला आहे एका साईडला. असे मी सगळे लावून घेते.
इथे मी ना तेल तापवून घेतलंय. तर मच्छी आता ही चांगले आपल्याला फ्राय करून घ्यायचंय. गॅस फास्ट नाही करायचंय, स्लो पण नाही करायचंय. स्लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला व्यवस्थित ती कुरकुरीत होईपर्यंत छान अशी फ्राय करून घ्यायची. एकदम पण गॅस स्लो नाही ठेवायचंय, नाहीतर आहे ना जे मासे आहेत ना ते तेल खूप पितात, तेलकट होणार. थोडासा फास्ट ठेवायचंय अगदी, आणि फास्ट पण एकदम नाही ठेवायचंय, नाहीतर ते करपू शकतात. मी हे फ्राय करून घेते व्यवस्थित. नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? तर आज आपण बनवलं हे बघा surmai thali बनवलेली आहे छानपैकी अशी मस्त मातीच्या भांड्यात मी बनवलेली आहे. हे बघा छान अगदी मस्त झालेलं आहे सार हे मच्छीचं, आणि surmai fry केलेली आहे त्याच्यासोबत ही. चला तर मग याची रेसिपी बघूया.